जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील मायोद्भव समास पाहतोय. दशक सहावा, समास तिसरा. आपण ब्रह्माबद्दल समर्थ काय सांगतायत हे कालच्या निरूपणात पाहिलं. समासाचं नाव मात्र मायोद्भव असं आहे. याचं कारण असं, समर्थ माया आणि ब्रह्म यांच्यामधलं नातं आपल्याला समजावून सांगतायत. मायारूप जे काही आहे ते ब्रह्माच्या अस्तित्वावरतीच उमटतं. gondavalekar maharaj अतिशय साधी आणि सोपी व्याख्या करतात. सावली म्हणजे माया आहे असं ते म्हणतात. सावलीला स्वतंत्र अस्तित्व आहे का? आपणच देहाने नसू तर आपली सावली पडेल का? मुख्य वस्तू नसेल तर वस्तूची सावली पडत नाही. माया अगदी अशीच आहे, सावलीप्रमाणे आहे, दिसते पण असत नाही. वस्तूशिवाय तिला अस्तित्व नाही. मायेच्या बाबतीत वस्तू आहे ब्रह्म आणि माया आहे बदलणारी, नाशवंत. मायेचा अनुभव बदलतो, मायेचा अनुभव भासमान असतो. कुणी म्हणेल की मला माझ्या जीवनामध्ये जो अनुभव येतो तो भास कसा मानायचा? समजा मला कुणी चिमटा काढला तर मला दुखतं, तर मग हा भास कसा? माया ही भासमान आहे हे तत्वज्ञान मायेचं अशाश्वतत्व दाखवतं, हे समजून घेणं गरजेचं आहे. सावली हा केवळ दृष्टांत आहे. चिमटा काढलेला समजतो, आपल्याला सुखदुःख होतं, पण ते कायम राहत नाही ही गोष्ट मानावी लागते. जसं शारीरिक अनुभवांच्या बाबतीत आहे तसंच मनुष्याच्या जीवनाच्या बाबतीतही आहे. जसं त्याच्या देहाला सुखदुःख होतं तसंच त्याच्या आजूबाजूची परिस्थितीही कायमस्वरूपी राहत नाही. सर्व गोष्टींना बदल आहे. इतकंच काय, संपूर्ण ब्रह्मांडाला बदलाचा नियम लागू आहे. म्हणूनच ते मायेमध्ये येतं, अशाश्वततेमध्ये येतं. हे जे वस्तू आणि सावली, ब्रह्म आणि माया हे नातं आहे ते समजावून सांगण्यासाठी समर्थांनी हा समास सांगितलाय. म्हणून मायोद्भव असं याचं नाव आहे.
आता कालपर्यंतचाच भाग पहा ना. काल आपण जे शाश्वत आहे आणि जे अशाश्वत आहे त्याचा संबंध उदाहरणांनी पाहिला. समर्थांनी आपल्याला उसाचं उदाहरण दिलं. आपण रस घेतो आणि चोथा टाकून देतो, तसं भगवंताचा अनुभव तेवढा घ्यावा आणि बाकीचं टाकून द्यावं, म्हणजेच बाकीचं असत्य आहे या जाणीवेमध्ये यावं. हे विवेकानं ओळखणं गरजेचं आहे असं समर्थांचं म्हणणं आहे. याच पद्धतीनं पुढे समर्थ उदाहरण देत आहेत पहा. काही ओव्या अशा आहेत की नुसत्या वाचल्या तरी त्याचा अर्थ उलगडतो. कालपर्यंत आपण बारा ओव्या पाहिल्या, आता तेराव्या ओवीपासून समर्थ पुढे काय म्हणतायत आपण पाहूया. वायोपासूनी तेज झाले, तेजापासूनी आप निपजले, आपापासूनी आकारले भूमंडळ, भूमंडळापासूनी उत्पत्ती जीव नेणो झाले किती, परंतु ब्रह्म आदि अंती व्यापूनी आहे. जे जे काही निर्माण झाले ते ते अवघेची नासले, परिमुळी ब्रह्म ते संचले जैसे तैसे. काल समर्थांनी ब्रह्म आणि माया समजावून सांगताना आकाश आणि आकाशात आलेली वाऱ्याची झुळूक याचं उदाहरण दिलेलं होतं. आत्मस्थितीत सगळीकडे व्यापून आहे, ज्याप्रमाणे आकाश व्यापून आहे त्याप्रमाणे माया येते आणि जाते, वाऱ्याची झुळूक जशी येते आणि जाते, तशाच पद्धतीनं समर्थ विषय पुढे नेत आहेत. वायूपासून तेज झालं, तेजापासून आप झालं, आपापासून भूमंडळ म्हणजे पृथ्वी तत्व निर्माण झालं. हे समर्थ यासाठी समजावून सांगतायत की एकातून एक गोष्टी घडत गेल्या, आधार सर्वाचा ब्रह्मच राहिला. कुठल्या तत्वातून कुठलं तत्व निर्माण झालं हे समर्थांना विशेषत्वानं सांगायचं नसून या सर्व तत्वांचा आधार ब्रह्म आहे हे समर्थांना मुख्यत्वे सांगायचं आहे. ते ब्रह्म नसेल तर हे बदल घडून येणार नाहीत. असं पहा, आपण एखादा पदार्थ बनवतो. समजा काजू बदाम घातलेली शेवयाची खीर बनवली तर बऱ्याच पदार्थांना एकत्र करून ती खीर बनलेली आहे. जर सर्व पदार्थ बाजूला काढले, दूध, शेवया, काजू, बदाम, साखर, वेलदोड्याची पूड, तर हे पदार्थ वेगवेगळे आहेत. ते पदार्थ भांडं आहे, भांड्याच्या खाली आग आहे म्हणून आपण एकत्र करू शकतो आणि मग शेवयाची खीर नावाचा पदार्थ बनतो.
हे सर्वच मायारूप आहे. शेवयाची खीर मायारूप आहे. त्याचप्रमाणे दूध, शेवया, काजू, बदाम, वेलदोड्याची पूड, साखर हे पदार्थही मायारूपच आहेत. तसंच तत्वांच्या बाबतीत आहे. समोर एक दृश्य दिसतं, पण ते दृश्य साकाराला येण्याच्या आधी त्यामागे अनेक तत्वे आहेत. असं पहा, आपल्या डोळ्याला एखादा देह दिसतो, पण आपल्या बाह्यदृष्टीला जो देह दिसतो तो मूळ पंचमहाभूतांपासूनच बनलेला आहे. अगदी गोरगोमटं रूप जरी दिसलं तरी त्या त्वचेच्या खाली रक्त आहे, मांस आहे, हाडे आहेत. शिवाय आपल्या पोटामध्ये मळमूत्र आहे. प्रत्येक देहाची हीच कथा आहे. ही तत्वे एकत्र येऊन देह बनलेला आहे. तसंच यच्च यावत सृष्टीच्या बाबत झालेला आहे. सर्व घडण्याच्या मागे तत्वे जरी दिसली, तत्वांचं एकीकरण जरी दिसलं, तरी त्याचा आधार ब्रह्मच आहे. जसं वेगवेगळे पदार्थ एकत्र करून शेवयाची खीर बनली, पण खीर बनवायला भांडं होतं, भांड्याखाली आग होती म्हणून ती बनू शकली, तसं ब्रह्माचं आहे. ब्रह्माशिवाय या तत्वांना काहीही अर्थ नाही. भूमंडळापासून उत्पत्ती जीव नेणो झाले किती, परंतु ब्रह्म आदी अंती व्यापुनी आहे. ब्रह्म आहे तसंच आहे, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत. म्हणजे ब्रह्माला सुरुवात आहे आणि शेवट आहे असं समर्थ म्हणत नाहीत. ते सलग आहे, अखंडत्वानं आहेच आहे. जे जे काही निर्माण झाले ते ते अवघेची नासले, हे आता उघडच आहे. कारण जे काही निर्माण झालं ते तत्वांमधूनच निर्माण झालं. मग असे आपण पाहिलं नाही का, साखरेला नाश आहे, शेवयांना नाश आहे, दुधाला नाश आहे, तसंच खिरीला पण. एकूण काय, ज्या गोष्टी एकत्र करून पदार्थ बनला त्या गोष्टींनाही नाश आहे, पदार्थालाही नाश आहे. ब्रह्म मात्र जसंच्या तसं आहे. आपण मागच्या एका निरूपणामध्ये माळेचा दृष्टांत पाहिलेला पहा, तसंच इथे आहे. आतील सूत्र हे ब्रह्मरूप आहे. वर दिसणारे मणी मात्र तत्वांनी बनलेले आहेत. वरचे मणी सृष्टी दाखवतात, प्रकृती दाखवतात, माया दाखवतात. जो सूत्राला ओळखेल तो ब्रह्मरूप होणार, हे समर्थांना सुचवायचं आहे बरं का. आणि असा मायेचा आणि ब्रह्माचा संबंध आहे. पुढे समर्थ फार सुंदर गोष्ट सांगतायत पहा. घटापूर्वी आकाश असे, घटामध्ये आकाश भासे, घट फुटता न नासे आकाश जैसे.
आकाश याचा आणखी एक अर्थ म्हणजे पोकळी. आकाश आहेच. समजा आम्ही एक घट बनवला, भांडं बनवलं, त्या भांड्यामध्ये पण आकाश असतंच, पोकळी असतेच. भांडं फुटलं तरी भांडं फुटतं, आकाश आहे तसंच राहतं. जी पोकळी होती ती कुठेच जात नाही. चंद्रबिंबाचं उदाहरण आपण पाहिलेलं पहा. चंद्राचं बिंब वेगवेगळ्या भांड्यांमध्ये पाणी ठेवलं की प्रत्येक भांड्यात दिसतं. पाणी ओतून दिलं की बिंब नाहीसं होतं, पण चंद्र आहे तसाच आहे. तसं ब्रह्माच्या बाबतीत आहे. त्याचा अनुभव सलग आहे, सततचा आहे, न नासणारा न जाणारा आहे. म्हणून हे चपखल बसणारं घटाचं उदाहरण समर्थांनी दिलं. घटापूर्वी आकाश असे, घटामध्ये आकाश भासे. भासे म्हणतायत पाहते, कारण देहभावातून जो ब्रह्माचा अनुभव घेतला जातो तो भासच असतो. जोपर्यंत देहभावाचा घट फुटत नाही तोपर्यंत ब्रह्माशी तदाकारता संभवत नाही. घटापूर्वी आकाश आहे, आहे तसंच आहे, घटामध्ये मात्र आकाश भासतं. घट फुटता न नासे आकाश जैसे. या दृष्टांतातला थोडासा खोल अर्थ आपण पाहिला देहबुद्धीच्या अंगानं. देहबुद्धी गेली की ज्याला नाश नाही ते ब्रह्म तसच्या तसंच आहे हे कळून येतं. किंबहुना आपणच ते ब्रह्म आहोत हे कळतं. हा भाग समर्थांनी पुढे सांगितलेला आहे. हे जे अशाश्वत आणि शाश्वत यांचं नातं आहे हे जाणण्यासाठी हा मायोद्भव समास. तैसे परब्रह्म केवळ अचळ आणि अढळ, मध्ये होत जात सकळ सचराचर. असं हे अढळ असलेलं अचळ असलेलं परब्रह्म. जे काही होतं घडतं ते याच्यामध्ये याच्या सत्तेनं घडतं. जे जे काही निर्माण झाले ते ते आधीच ब्रह्मे व्यापिले, सर्व नाशता उरले अविनाश ब्रह्म. समर्थ आधी असं म्हणाले, जे जे काही निर्माण झाले ते ते अवघेची नासले. आणि आता ते असं म्हणतायत, जे जे काही निर्माण झाले ते ते आधीच ब्रह्मे व्यापिले. आता इथे ज्ञानदृष्टी बोलत आहे बरं का. आधी जी सांगितली ती तथ्यता सांगितली. हे सत्यच आहे की जे जे निर्माण होतं ते नाश पावतं. निर्मितीमध्येच नाशाचं बीज आहे. मनुष्य जन्माला आला इथेच त्याचा मृत्यू निश्चित आहे, अन्यथा तो जन्मालाच येणार नाही. असं सुरुवात आणि शेवट यांचं नातंच आहे मुळी. पण आता समर्थ खोलात जाऊन ज्ञानदृष्टीनं त्याच विषयाकडं पाहतायत. जे जे काही निर्माण झाले ते ते आधीच ब्रह्मे व्यापिले.
असं पहा, ब्रह्म जर सर्वत्र आहे, अनादी अनंत आहे, अखंड आहे, समर्थांच्याच भाषेत अचळ आणि अढळ आहे, तर ब्रह्म नाही अशी जागाच मुळी नाही. म्हणजे काय, तर साखर, दूध, शेवया या सगळ्यामध्येच ब्रह्म आहे. शिवाय खीर पण ब्रह्मरूपच आहे. स्थूल दृष्टीनं पाहायला गेल्यास या सगळ्याला नाश आहे. दूधही नासेल आणि खीरही नासेल. पण ज्ञानदृष्टीनं पाहायला गेल्यास ब्रह्म सर्वत्रच आहे. त्यामुळं प्रत्येक वस्तू जी निर्माण होते ती ब्रह्माच्या आधारानंच निर्माण होते. त्यामुळे ते ब्रह्म त्यातही आहेच. निर्माण झालेला आकार तेवढा नाश पावतो, ब्रह्म मात्र कुठंच जात नाही. म्हणून ते पुढं म्हणतात, सर्व नाशता उरले अविनाश ब्रह्म. आधी ते म्हणाले होते की जे जे निर्माण झालं ते नासतं, आणि आता ज्ञानदृष्टीनं ते असं सांगतात की निर्माण झालेल्या गोष्टीमध्ये ब्रह्मच व्यापून होतं. वस्तू मात्र आकार रूपानं राहत नाही, तिला नाश येतोच येतो आणि शेवटी उरतं तेच जे सुरुवातीपासून होतं, म्हणजेच अविनाश ब्रह्म. दृष्टीचा फरक लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यानं मायेला सत्यत्व दिलं तो सुखदुःखांमध्ये, पापपुण्यामध्ये अडकणार, जन्ममृत्यूच्या चक्रात अडकणार. पण ज्ञानदृष्टी ज्याला प्राप्त झाली तो जे सत्य आहे ते ओळखून जगणार. तो तत्व निवडेल जे मुख्य आहे ते, आणि बाकीचा पसारा बाजूला ठेवेल. पसाऱ्यामध्ये तो जगेल, देहाने असणार, अन्न खाणार, झोप घेणार, व्यवहार करणार, पण हा जो पसारा आहे त्याच्या मुळाशी ब्रह्म आहे हे तो जाणून असेल. आणि अर्थातच तेच ब्रह्म आपण आहोत या बोधामध्ये तो असेल. हाच झाला ज्ञानी पुरुष. म्हणून समर्थ पुढे जे म्हणतात ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणतायत, ऐसे ब्रह्म अविनाश तेची सेविती ज्ञाते पुरुष, तत्वनिर्शने आपणास आपण लाभे. असं जे अविनाशी असलेलं ब्रह्म आहे त्याचं सेवन ज्ञानी पुरुष करतात, म्हणजेच त्याच्या अनुभवामध्ये ते राहतात. आता ब्रह्माचा अनुभव म्हणजे काय? खरं म्हणजे ब्रह्मरूप होणं हाच ब्रह्माचा अनुभव. तरी इथे समर्थांना अनुसंधान हा विषय सुचवायचा आहे. आपण खरे कोण आहोत याची जाणीव, याची जागृती ज्ञानी पुरुषाजवळ असते.
gondavalekar maharaj अगदी सोप्या पद्धतीनं हा विषय सांगतात. ते म्हणतात, स्त्री लग्न होऊन सासरी येते तेव्हा ती सर्वांचं सगळं काही करते, सासू सासऱ्यांचं करते, दिराचं करते, पण मनातून ती नवऱ्याची असते. आपण यांचे आहोत ही जाणीव त्या स्त्रीला असतेच असते. तसं ज्ञानी पुरुषाचं आहे. आपण खरे कोण आहोत हे तो ओळखून असतो आणि त्याच्या अनुभवामध्ये असतो, अनुसंधानामध्ये असतो. अविनाशी असलेलं ब्रह्म हेच खरं आपलं आत्मस्वरूप आहे आणि ज्ञानी पुरुष याच जाणीवेमध्ये असतो. त्यामुळं त्याला त्या ब्रह्माची अवस्था प्राप्त होते. तत्वनिरसने आपणास आपण लाभे असं समर्थ म्हणतात. त्याचं तत्वनिरसन होतं, म्हणजे तत्वांचं निरसन तो करतो. आता लक्षात घ्या, ही तत्वे देहबुद्धीच्या अंगानं जोडली गेलेली आहेत. सर्व पसारा पंचभौतिक असल्यामुळे आपला देहही त्यातच येतो. जसं आपला काका, मामा, आत्या, आपले आई वडील, मुलं बाळं ही सगळी नाती आपल्या देहाशी संबंधित आहेत. अमुक एक देह आहे म्हणून त्या देहाचे आई वडील आहेत आणि त्या देहाचे नातेसंबंध आहेत. तसंच तत्वांच्या बाबतीत आहे. तत्वांचं मूळ ब्रह्म आहे, पण तत्वे मात्र नाश पावणारी आहेत, बदलणारी आहेत. जो ब्रह्माच्या ठिकाणी स्थिर झाला त्याचं तत्वांचं निरसन होतं. याचाच अर्थ त्याला आता तत्वांची बाधा होत नाही. gondavalekar महाराजांना आई होती, बायको होती, बाळही झालं, लहानपणीच वारलं, इतर नातेसंबंधही होते, पण महाराज त्यांमध्ये होते का? महाराज रामरूपामध्येच निमग्न होते. याला म्हणायचं तत्वांचं निरसन होणं. असूनही त्यात नसणं हे तत्वनिरसने या शब्दातून समर्थांना सांगायचं आहे. असं जेव्हा ज्ञानी पुरुषाचं होतं त्यावेळी तो त्याचा त्यालाच भेटतो हे समर्थ म्हणतात. यालाच स्वरूपाचा अनुभव असं म्हणता येईल. आपण कोण आहोत या अनुभवामध्ये मग ज्ञानी पुरुष स्थिर होतो, कारण जे अविनाशी ब्रह्म आहे तेच त्याचं स्वरूप असतं. त्याच्याच अनुसंधानामध्ये तो राहतो आणि मग तत्वांचं निरसन होऊन आपणच आपल्याला भेटतो. कुणी म्हणेल की आपला देह, आपले देह संबंध हे सगळं तत्वांमध्ये कसं काय आलं बुवा? याचं कारणच असं की हे यच्च यावत सर्व विश्व तत्वांनीच बनलेलं आहे, पंचमहाभूतात्मकच आहे, प्रकृतीच आहे. त्यामुळं तत्वनिरसनामध्ये हे सर्वच येतं.
पण गंमत अशी की यातून बाहेर पडता येत नाही. अगदी एखादा पृथ्वीच्या बाहेर जरी गेला, आकाशगंगेच्याही बाहेर गेला तरी तिथे आकाश राहतच, तत्वे राहतातच. त्यामुळं तत्वांची जाणीव ज्या देहबुद्धीमुळे आहे ती देहबुद्धी जेव्हा जाते तेव्हाच तत्वनिरसन घडतं. ही देहबुद्धी जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वरूपानुसंधान ठेवणं. आपणच ते ब्रह्म आहोत याचं अनुसंधान. हेच समर्थ सांगतात, ऐसे ब्रह्मा अविनाश तेची सेविती ज्ञाते पुरुष. अशा अनुसंधानामुळं तत्वनिरसन होतं आणि आपणच आपल्याला ओळखू येतो. तत्वनिरसने आपणास आपण लाभे. याच विषयाचा विस्तार पुढे समर्थांनी ओव्यांमध्ये मांडलाय, जे आत्ता आपण पाहिलं की कसं स्वरूपाच्या अनुसंधानामध्ये तत्वनिरसन होतं. तत्वे तत्व मेळविले त्यासी देह हे नाम ठेविले. उघडच आहे, आपण पाहिलंच आत्ता की देहसुद्धा तत्वांनीच बनलेला आहे. त्यामुळं देहाच्या अंगाने येणारा सर्व अनुभव तत्वांमध्येच येतो. ते जाणते पुरुषी शोधिले तत्वे तत्व. तत्व झाडा निशेष होता तेथे निमाली देह अहंता. आलाच पहा देहबुद्धीच्या शेवटाचा विषय. तत्व झाडा झाल्यानंतर हे होणारच. तत्व झाडा निशेष होता तेथे निमाली देह अहंता. निर्गुण ब्रह्मी ऐक्यता विवेके झाली. देहाहंता ज्या क्षणी जाते त्याच क्षणी निर्गुण ब्रह्माशी एकरूपता साहजिकच आहे. मणी बाजूला केले की सूत्र दिसणारच. जोपर्यंत मणी बाजूला आहे तोपर्यंत सूत्र दिसणार. मणी परत येता कामा नयेत. तसंच ब्रह्माच्या ठिकाणी स्थिर होणं अत्यंत आवश्यक आहे. तत्वांचा झाडा आणि देहाची अहंता जाणं हे क्षणिक असता कामा नये. म्हणूनच विवेक हा शब्द समर्थांनी इथे घातला. ज्ञानी पुरुष विवेकानं या स्थितीमध्ये राहतो, कारण जोपर्यंत देह आहे तोपर्यंत प्रकृतीचा संग आहेच आहे. त्यामुळं बाजूला केलेले मणी कधी परत येतील सांगता येत नाही. कायमस्वरूपी ते बाजूला ठेवायचे असतील तर विवेक म्हणा, निश्चय म्हणा, याचा हात धरावाच लागतो. आपण जे नाही ते नाही आणि जे आहे ते आहे याची स्थिरता बुद्धीमध्ये व्हावी लागते. ज्ञानीपुरुषाजवळ हे असतं, म्हणून त्याची निर्गुण स्थिती किंवा ब्रह्माशी ऐक्यता टिकून राहते.
हा अभ्यासच पुढे समर्थ सांगतायत पहा. विवेके देहाकडे पाहिले तो तत्वे तत्व वोसरले, आपण काही नाही आले प्रत्ययासी. जो विवेकदृष्टी उघडी ठेवेल त्याच्या हे लक्षातच येईल की आपण कुणीही नाही. एकतर कर्ता आत्मा आहे, राम आहे, आणि जो देहसंचय दिसतो ते तत्वांचं एकीकरण आहे, माया स्वरूप आहे, बदलणारा आहे, नाश असणारा आहे. त्यामुळे देहबुद्धीचा मी राहिलाच कुठे, त्यामुळे आपण कुणी नाहीच हे त्याच्या अनुभवाला येतं. याचाच अर्थ देहबुद्धीचा निरासच होतो. आपण देह हाच असलेला भाव तिथे राहत नाही. असं हे आपलेपण टिकत नाही. आपला आपण शोध घेता आपली तो माईक वार्ता, तत्वांती उरले तत्वता निर्गुण ब्रह्म. ज्याप्रमाणे धान्य निवडलं जातं त्याप्रमाणे मग साधक किंवा ज्ञानी पुरुष स्वतःची निवड करायला लागतो. एक एक गोष्ट बाजूला केली की लक्षात येतं की सर्वच माईक आहे आणि तत्वरूप आहे. मग आपला देह असेल, देहाच्या आतलं मन असेल, बुद्धी असेल, देहसंबंधी गोष्टी तर बाजूलाच राहिल्या. सर्वच माईक आहे हे ज्यावेळी निवडानिवड केली जाते, शोध घेतला जातो तेव्हा लक्षात येतं. हा शोधही विवेकानंच घेतला जातो. जसजसा शोध घेत जाईल तसं तसं त्याच्या लक्षात येतं की सगळंच माईक आहे. आपला आपण शोध घेता आपली तो माईक वार्ता, तत्वांती उरले तत्वता निर्गुण ब्रह्म. शोध घेता घेता सर्व तत्वे बाजूला झाली की एक निर्गुण ब्रह्मच तेवढं शिल्लक राहतं आणि मग तेच आपण आहोत याशिवाय दुसरा पर्यायच तिथे उरत नाही. आपणा विण निर्गुण ब्रह्म हेची निवेदनाचे वर्म, तत्व सरिसा गेला भ्रम मीतूपणाचा. किती सुंदर सांगितलंय पहा समर्थांनी. मीपणाशिवाय निर्गुण ब्रह्म हेच आत्मनिवेदन आहे. मी कोण याचा शोध घेत घेत देह म्हणजे मी नाही, डोळे मिटल्यानंतर विचार रूपानं जे मन समोर येतं ते मी नाही, विचारांचा निश्चय ज्या बुद्धीमध्ये होतो ती बुद्धीही मी नाही, तर्कही मी नाही. मन, बुद्धी आणि देह याच्या सापेक्ष जे जग अनुभवाला येतं ते तर मी नाहीच नाही, ते आपल्यासाठी परकच असतं. अडचण आपली इथेच असते की आपण देहाला मी समजतो, पण तेही जेव्हा मी नाही हे कळून येतं त्यावेळी त्याचं अस्तित्व तेवढं राहतं.
मग अस्तित्व आहे याचा अर्थ त्याला आधार आहे. जसं झाड बहरलेलं दिसतंय याचा अर्थ मुळे खोलवर गेलेली आहेत आणि मुळांना पोषण आहे. तसंच देह तर दिसतोय पण देह मी नाही, म्हणजेच मीपणा नाही. मग उरलं काय? या सर्व तत्वांचा आधार जे निर्गुण ब्रह्म तेच एक उरलं. आणि मग तेच आपण आहोत या अनुभवाशिवाय दुसरी सत्यता तिथे राहतच नाही. शुद्ध आणि निखळ अस्तित्व तेवढं शिल्लक राहतं, मीपणा मुळी राहतच नाही. हेच आपणाविण निर्गुण ब्रह्म आणि हेच आत्मनिवेदन, हेची निवेदनाचे वर्म. असं कशामुळं घडलं? तत्वांचा निरास झाल्यामुळं. तत्व सरिसा गेला भ्रम मी तूपणाचा. खऱ्या मीची ओळख झाल्यामुळं मी तूपणा हा भ्रमच तिथे उरला नाही. सगळंच ब्रह्मरूप, सगळंच आत्मस्वरूप. हे सगळं सद्गुरू कृपेशिवाय घडत नाही या मुद्द्याकडे समर्थ येतातच. म्हणून पुढे त्यांनी जी ओवी सांगितली आहे ती पहा. मी पाहता आडळेना, निर्गुण ब्रह्म ते चळेना, आपण तेची परी कळेना सद्गुरू विण. सद्गुरूंशिवाय आपण ब्रह्मच आहोत हे कळून येत नाही, हे समर्थ सांगतायत. या ओवीकडे आणि पुढे समर्थ काय म्हणतात त्याकडे आपण विस्तृतपणे यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.